हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम. तर बघा चाललंय आता बघा भाजी करायचं. तुम्ही म्हणला की मला दाखव रेसिपी कशी करते ते. तर अजून आपलं बोट हे झालं बघा डबल.
खावा भाकरी दोन घर.
तर इथं मकाची भाकरी केल्या ते ताईने केले ते, मी नाही ते केल्या.
ह्यांना तर ऐकायला देत नाही, ह्यांना मोबाईल ह्यांना वतन.
चिकन असतं काय नाही आमच्या.
तर धुवून घेते याला चांगली, नाहीतर मोठी कडे असेल हे की नाही
ए डाळ आहे का?
त्याने नेलं नाही.
स्टॉप करता. तर बघा यात मी उकळी लसूण आणि हे कोत हे करते, थोडंशी चिरून घेते, म्हणजे वाटून घेते.
विचार करा.
काय चुकलं असलं तर माफ करत जावा, कारण का थंडी लई वाजते. दोन दिवस लई थंडी वाजली नाही, पण आज लई थंडी आहे बघा.
आता तू विचार कर मी सांडगाचं घालून बसलाय मी.
तर सगळ्याची जेवणं झाली ते आमचीच राहिली ते. तर आता पटदिसनं करून घेते, तव्यातच घेणार आहे आता. तिथं डाळ टाक ठेवली हे करा,
सांडग्याचं कालवण आणलंय म्हणून त्याला विचार, त्याला फोन अरे काय मग तुझी चिकन खा म्हणू काय? मग काय मागतो तुम्ही?
लसूण ती लागू देत नाही हाताला.
काय करायचं ते सांगायचं असतं ना. अरे काय करू दे, काय करू दे नेमकं? मग दूध चपाती खा म्हणल्यावर मी नको. सांडग्याचं कालवण आहे, डाळ आहे, फुलवडा आहे, काय खातो ग?
बघा हे करते भाजून
खाऊ का नको मी? हॅलो, अरे काय माझ्या मजाक लावली असं काय तुम्ही? ते बटाटे आहेत का?
उगा हे हिरवी मिरची.
आता काय मागायला लागलाय नेमकं मला कळलं. आता मग गावात गेलता, मग तुझ्या तुझ्या आवडीचा आणायचं बाबा, तुला काय आजार नाही माझ्या.
हा
तात्या बी म्हणायला लागला लागला ते घे आपल्याला तिघं बांधून.
हा आणि कधी केलता?
त्यांची भाजी तुम्हाला विचारून केलं होतं ना.
हा हा हा
ही काय आता इथे शिकली तुम्हाला
हा होय होय, सकाळी चाललं होतं तुमचं.
गौराबाईने केला पण गौराबाईला लागला नाही.
हा
स्वामीचा पण लागला नाही.
तर बघा गायचं आता मिरची थोडीशी बारीक केली ओके हाय मिक्सर ते आपल्याला, पण म्हणलं कुठलेलं कसं लागतं जरा भारी हाय का ना.
हे दिग हे दे की त्यातलं थोडा काढून त्यांना पिलटीत.
काय नाही केलं हे लसूण केलेलं.
हे काय केलं?
तर त्या तर त्या ताईला लय आवडतंय मी मिरची होती केलेलं. तर त्या म्हणते त्या इकडं उकळीचा आवाज आला का म्हणते ते ते ठेसा करायला लागला. मी म्हणलं भाजी गेलीवर ठेसा करायला. तर त्यांना बोलत होते मी आता. तर यांची मिठी
ठेचाच कर की त्यात कांदा टाकून. हा सर
यांची मिठी चालली आहे ती की ही एवढी भाजलेलं, पण आता जास्त मी यात मी ते टाकलेलं आहे त्याच्यामुळं आता लगेच उलटा पालटा होती भाजी.
होय का?
हेडफोन काढ कानातला, ते मामा काय म्हणते बघ.
मला भाजी करू वाटत नाही शब्द.
बर बर.
हे दादा
तर यात थोडीशी डाळ मटकी टाकते. तर ठसका उठला बा मिरचीचा, तरी म्हणते ती मिरची तू तिखट आणली नाही, अजून कसली तिखट आणायची. तो का पलीकडे शेजारच्या घरात सुद्धा आला आवाज. तर मग अशी सगळी सगळी विचारत होती मला की शेजारचं मामा कुठे गेलं.
आवाज का असता?
तर मी उद्या त्यांचा व्हिडिओ काढते, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलते ना. आता काय जेवाय बसले त्या तिकडं.
थोड्यांमध्ये करायचं हलवून कुठं टाकते बस प्लेट
तर झाली बघा आता भाजी. आता नुसतं चांगलं थोडं टाकते याच्यात. हो आणि लगेच यात मिरचू करून घेणार आहे.
दे जा गरम गरम दे त्यांना.
तर आता भाजी आता इथं काढून ठेवली. आता मिरचू करते थोडस. स्वयंपाकाचा कटाळा नाही हो मला,
ते प्लेटीतलं वत किती आलं?
पण त्यात ही टाकलंय टाकते परत टाकते.
काय काय वाफेला
तर हो का इथं हे असंच मिरचू सगळ्याला आवडतं, तिखट पण लागत नाही आणि काहीच नाही. तर आकाल
हा.
थांबा, ठेसा होतोय दाव जवळ जा म्हणजे जेवा.
तर आधी मी कांदा ते भाजून घेते.
झालं पाच मिनिटात होते.
तरी माझाही ठेसा पाक मोहोळपर्यंत गेलाय बघा आता. टेस्टिंग
टेस्टिंग नगर टेस्ट.
टेस्ट असू दे ना तर टेस्टिंग असू दे, आपण हाय आडाने. तर ताई सगळ्यांनी माझं समजून घ्या बोलणं.
टाकते सगळं भाजून
नको मिरच्या परत कांदा राहतोय तसंच. तर का मिरचू मिरच्या भाजल्या भाजले की लाल भडक भाजले पाहिजे.
भाजू दे चांगलं जरा.
तर तुम्हाला व्हिडिओमध्ये असे दिसते ना.
थांबा,
खोकल्याला बी दाखव बघ. तर याला गरम गरम उकळीत तव्यातच गरगट चांगलं लागतंय.
उकळीत घाल की, उकळीत घाल की. हां न घाल उकळीत. हां हां
तर मला म्हणते आता उकळीतच घाला, आता ही उकळीतच टाकते आता. तर ठसका उठायला लागलाय, सगळे आपले शेजा पाजारी झोपायला लागले ते जेवण करून.
इकडं तर तोंड करू
मामीने सांडग्याचं कालवण दिलं.
तुम्ही तिकडे.
छान झाले.
एक ना
कानात हेडफोन पाहिजे पैशाचं ओढून घ्या.
तर अशा पद्धतीने तुम्ही कधी बी करा मिरचू,
चव लागते त्यात थोडं सुकाट असल्यावर का
एक नंबर लागते. बाय कोण आहे
<laughs> मामा
तो का तुम्हाला मामा बघायचं होतं शेजारचा मामा, तर बघा बोला की भाऊ काय तर तुम्हाला म्हणते ते.
मी तर माझ्याकडे चेहऱ्याकडे तर करते.
दिसताय की तुम्ही.
बोला, मीच आहे शेजारचा
<laughs> मामा म्हणते.
मामा, महावीर सर्व नाव आहे माझं. त्याचा पिक्चर काढायला
होय मालिका आहे ना मालिका.
पिक्चर
तर ह्यांच्या मुलाचं
पिक्चर येतोय.
कोणतं?
मालिका आहे मालिका मित्रप्रेम.
मालिका पिक्चर मित्रप्रेम.
हा
मित्रप्रेम. माझा मुलगा एका मित्राच्या जीवनावर आधारित
एक पिक्चर बनवा लागला आहे, त्यावरून सगळ्यांनी एक तारखेपासून पुढं त्याचे शूट चालू आहे, ती बनवा लागला आहे. त्याचे शूट ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवशी प्रदर्शित होईल.
तर सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करा. त्यांची सूनन मी लेख त्यांना तर दाखव, तुम्हाला दाखवलेलंच आहे ते. तर ते दोघं जण करायला लागले ते. तर यात
त्यांची I D सांगा की.
काय ए आवाज चालत नाही भाऊ त्यात.
अकरा अठरा
हे
मिस्टर सायलेंट अकरा अठरा
हां.
I डीचं नाव
I D number.
आणि सुनबाई
सुनबाई गौरी सर्वदे.
गौरी किती तर आहे पुढं?
हा तर हो.
अकरा अठरा काय तर असेल.
नाही, थांब जरा. चला, हा एक मिनटं, व्हिडिओ स्टॉप कर थोडा.
मग
असा मिरच करून घेतलाय. तर त्यांना विचारावं पण कसा झालाय, कसं झालाय हो?
एक नंबर झाला.
झालं ना. तर भाऊ थांबलं होतं मिरचूसाठी, पण <laughs> त्यांनी जेवण केलं नसते.
जेवलो बाबा, मला आहे भुका लागल्या होत्या, त्यामुळे जेवलो मी.
मेथीची भाजी त्यांनी नेली.
सर्वदे
यूट्यूबला का इंस्टाग्राम?
इंस्टाला इंस्टाला आणि यूट्यूबला दोन्ही सेमच आहे. गौरीचं काय सापडलं
गौरी की अठरा अकरा अठरा काय तर असेल.
तर.
चला आता.